Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महालक्ष्मीचे दिवस असल्याने शहरात बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांची आणि नागरिकांची मोठी वर्दळ होती. अशा वेळी मूर्तिजापूर मेन रोड चिखलीगेट स्टेशन परिसरात एक मोठं झाड अचानक रस्त्यावर कोसळलं. या घटनेमुळे संपूर्ण वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आणि नागरिक प्रचंड अडचणीत सापडले. सुट्टीचा दिवस असल्याने प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी तात्काळ पोहोचू शकले नाहीत. नागरिकांची आणि भाविकांची गैरसोय लक्षात घेता सिद्धार्थनगर चिखली रोड येथील तरुण समाजसेवक शेख इम्रान शेख खलील यांनी या परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता त्यांनी तात्काळ आपल्या मित्रपरिवारासह घटनास्थळी धाव घेतली. कोणताही स्वार्थ न ठेवता त्यांनी स्वतःच्या खांद्यावर झाड हटवण्याची जबाबदारी घेतली. मित्रांच्या मदतीने त्यांनी झाडाचे तुकडे केले आणि बाजूला केले. त्यांच्या या तत्परतेमुळे अवघ्या एका तासात रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी मोकळा झाला. शेख इम्रान यांचं हे कार्य अत्यंत प्रशंसनीय आहे. महालक्ष्मीच्या दिवसात जेव्हा अनेक लोक दर्शनासाठी किंवा आपल्या घरी जात असतात, तेव्हा अशा प्रकारच्या अडथळ्यामुळे मोठी गैरसोय होते. विशेषतः महिला आणि लहान मुलांना यामुळे मोठा त्रास होऊ शकतो. शेख इम्रान यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन केलेल्या या मदतीमुळे अनेकांना मोठा दिलासा मिळाला. त्यांच्या या कार्यामुळे एक मोठा सामाजिक संदेश पोहोचला असून परिसरातील नागरिकांमध्ये त्याचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. शेख इम्रान शेख खलील हे नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर असतात. नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ते सदैव तत्पर असतात. आजच्या या घटनेत त्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अपघात टळला. या प्रसंगी त्यांचे मित्र मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत उपस्थित होते. त्यांच्या या योगदानामुळे मूर्तिजापूरमध्ये त्यांच्या कार्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.